मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातील शिवसेना उमेदवारांशी एका पत्राद्वारे संवाद साधला. त्यापैकी khanapur विधानसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar यांनाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक पत्र पाठवून प्रचाराचा कानमंत्र दिला. उत्साहाच्या भरातही आपला तोल ढळू नये, कोणाविषयी अपशब्द निघू नये, कुणाचा अपमान होऊ नये याची दक्षता उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनाही घेतली पाहिजे. चांगल्या विचाराने लढूया आणि महाराष्ट्राचा वैचारिक वारसा पुढे घेऊन जाऊयात, असेही मुख्यमंत्री शिंदे यांनी या पत्रात नमूद केलं. मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेल्या पत्रात म्हटलं, महाराष्ट्रातील मतदार विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात हजारो उमेदवार मतदारांना आणि एकमेकांनाही सामोरे जाणार आहेत. निवडणूक प्रचारात, प्रचार सभांमध्ये, माध्यमांच्या मुलाखतींमध्ये उमेदवार जे बोलणार आहेत त्यातून त्यांचं चारित्र्य आणि व्यक्तिमत्व लोकांसमोर येणार आहे. निवडणूक आणि प्रचार म्हटलं की आरोप प्रत्यारोप, एकमेकांच्या चुका दाखवण्याचा प्रयत्न, टीका होणारच, ते साहजिकच आहे. परंतु उत्साहाच्या भरातही आपला तोल ढळू नये, कोणाविषयी अपशब्द निघू नयेत, कोणाचा अपमान होऊ नये याची दक्षता उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनाही घेतली पाहिजे. आपल्या मराठी भाषेत अनेक म्हणी आहेत. उचलली जीभ लावली टाळाला ही म्हण लक्षात ठेवून शहाणपणानं वागणं आणि बोलणं ही निवडणूक काळाची मोठी गरज आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आज जगभरात प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपल्या कर्तृत्वाची गुढी रोवली. त्यांच्याविषयी बोलताना त्या कोणत्याही बाबीतील पुरुषांच्या तुलनेत कमी नाहीत याची जाणीव ठेवली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिला सन्मानाची शिकवण दिली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे महिलांना रणरागिणी म्हणत होते. त्यांच्या विचारांचे आपण त्यांच्या विचारांचे आपण पाईक आहोत याचे भान ठेवणं आवश्यक आहे. महिलांचा अवमान होईल असं कोणतंही भाष्य करणं संयुक्तिक नाही. आपल्या देशात तरुण, महिला, शेतकरी आणि गरीब अशा फक्त चार जाती आहेत असं पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं. त्याला अनुसरून या चार घटकांच्या कल्याणाचा ध्यास घेत महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षात अनेक योजना राबवल्या. या घटकांची केवळ प्रगती नव्हे तर त्यांचा सन्मान करणं, आदर राखणं हे सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यांची, प्रत्येक उमेदवारीची जबाबदारी आहे. गेल्या अडीच वर्षात आपल्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने या समाज घटकांच्या कल्याणासाठी राबवलेल्या योजनांचं यश सांगणं, त्याची आकडेवारी सादर करणं, ज्यांना या योजनांचा प्रत्यक्ष लाभ झाला त्यांचे अनुभव इतरांपर्यंत पोहोचवणं ही आपल्या सगळ्यांची महत्त्वाची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री शिंदे या पत्रात म्हणतात, मी नेहमी सांगत असतो की आरोपांना कामाने उत्तर द्या. आजवर विरोधकांनी केलेल्या आरोपांना आपण कामात आजवर विरोधकांनी केलेल्या आरोपांना आपण कामातून उत्तर दिलंय. आपले काम दिसले तर आपल्याला बोलण्याची गरज राहत नाही. राज्याच्या विविध भागात फिरताना हजार आजवर विरोधकांनी केलेल्या आरोपांना आपण आजवर विरोधकांनी केलेल्या आरोपांना आपण कामातून उत्तर दिलंय. आपले काम दिसले तर आपल्याला बोलण्याची गरज राहत नाही. राज्याच्या विविध भागात फिरताना हजारो लाखो बहिणींनी आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेत. लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना कसे बळ मिळाले, आत्मविश्वास प्राप्त झाला हे सांगत आहेत. हे वास्तव लाडक्या बहिणींच्या आयुष्यात आलेले लाडक्या बहिणींच्या आयुष्यात आलेले आनंदाचे दिवस जनतेपुढे मांडणं हेच प्रचाराच्या काळातले सर्वात महत्त्वाचं काम आहे. आपण सगळेच कुटुंब वत्सल आहोत. आपल्या घरातही महिला आहेत, भगिनी आहेत. त्यामुळे महिलांचा मान राखणं, आपल्यासोबत महिला कार्यकर्त्याही असतात याचं भान ठेवणं, सभ्यतेची पातळी ओलांडली जाणार नाही हे पाहणं ही सगळ्यांचीच प्राथमिक जबाबदारी आहे. प्रतिस्पर्धी उमेदवाराने अपशब्द वापरले, खोटे आरोप केले किंवा अपमान केला तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देण्याची तीव्र इच्छा होणं ही मानवी प्रवृत्ती आहे. ही मानवी प्रवृत्ती आहे, परंतु आक्रमक आणि असभ्य होणं यातला फरक प्रत्येकाने समजून घेणं आवश्यक आहे. प्रतिस्पर्धी उमेदवाराला त्याच्याच भाषेत उत्तर देण्यापेक्षा शांतपणे त्याचा मुद्दा खोडून काढला तर त्याला अधिक त्रास होतो. अपशब्दाची परतफेड अपशब्दाने केली तर आपण त्याच्या डावपेचांना बळी पडलो असं होईल. त्याचबरोबर लोकांसमोर चुकीची प्रतिमा उभी त्याचबरोबर लोकांसमोर चुकीची प्रतिमा उभी राहण्याचा धोका असतोच. पराभवाची चाहूल लागलेल्या किंवा पराभवाची खात्री पटलेल्या व्यक्तींचा अनेकदा तोल जातो आणि ते बरळू लागतात. टीका करण्यासाठी योग्य मुद्दे नसले की शिव्या शाप देण्याची अनेकांना सवय असते. त्यामुळे विरोधक जर अशी भाषा वापरत असतील त्यामुळे विरोधक जर अशी भाषा वापरत असतील तर त्यांनी आत्ताच पराभव स्वीकारला आहे असं समजायचं आणि आपण आपल्या पद्धतीने प्रचार करत राहायचा. निवडणूक हा एक टप्पा आहे, तो पार पाडून विजय मिळवून आपल्याला महाराष्ट्राला प्रगतीच्या नव्या वाटा दाखवायच्या आहेत. गेल्या अडीच वर्षातील कामगिरीवर विजयाचा कळस चढवायचा आहे. तेव्हा एकत्रितरित्या चांगल्या विचाराने लढू आणि महाराष्ट्राचा वैचारिक वारसा पुढे घेऊन जाऊ. या आपणाच आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा. विजय आपलाच आहे. जय महाराष्ट्र अशा शब्दात मुख्यमंत्री शिंदे यांनी suhas babar यांना प्रचाराचा कानमंत्र दिला.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.